श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी म्हणजेच 28 जुलैला आहे दुर्गाष्टमी किंवा कालाष्टमी. दुर्गाष्टमी हा जो दिवस असतो ना, तर तो प्रत्येक महिन्यामध्ये येत असतो. पण आता सध्या तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की भगवान श्री विष्णू जे आहे तर ते 4 महिने योगनिद्रेमध्ये गेलेले आहे आणि ह्या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर या चातुर्मासामध्ये आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम ही आपली कुलदेवी करत असते. तिची सेवा जर आपण केली तर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच अडचण येत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येत असतं. आणि जर तुम्ही भरपूर सेवा करता, भरपूर उपाय करता, पण तुम्ही जर कुलदेवीची सेवाच केली नाही तर त्या सेवेचा आणि उपायांचा कोणताच फायदा होत नाही. त्यामुळे आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याला रोज शक्य नाही आहे ना, तर फक्त तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी ही सेवा करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला नक्कीच त्याचे जे चांगले फायदे, चांगले लाभ जे आहेत तर ते बघायला मिळत असेल. तर आता कुलदेवीला आपल्याला काय अर्पण करायचं आहे आणि रविवारी दुर्गाष्टमी म्हणजे आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. दुर्गाष्टमी म्हणजेच माता पार्वतीचा हा दिवस असतो आणि आपल्या सर्वांचीच जी कुलदेवी आहे तर ती म्हणजे माता पार्वतीच आहे. माता पार्वतीचेच हे जे काही स्वरूप आहे तर ते सर्व माता पार्वतीचेच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्याच्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा आहे तर ती देवपूजा करून घ्यायची आहे. छान आपल्या देवघरामध्ये आपल्याला छान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. टाक नसेल, मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, टाक असेल तर टाक घ्या, फोटो असेल तर फोटोवरती आपल्याला अभिषेक करता येणार नाही. त्यामुळे फक्त आता जर फोटो असेल तर ही जी सेवा सांगत आहे तर ती फोटो पुढे फक्त म्हटली तरीही चालेल. टाक असेल तर पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एका तामणामध्ये तुम्हाला टाकाला किंवा मूर्तीला ठेवायचं आहे. पंचामृतने तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत 108 वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे. देवीचे जे फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर ती स्वच्छ धुवायची आहे, पुसायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल कलरच्या कपड्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक आहे तर ते ठेवायचं आहे. नाही सेपरेट पूजा मांडायची तर देवघरामध्ये जिथे कुठे ठेवता तर तिथे ठेवायचं आहे.
आता हे सर्व जर तुमच्याकडे फोटो पण नाही आहे, मूर्ती पण नाही आहे, टाक पण नाही आहे, तर सुपारी घ्या. सुपारी स्वरूप कुलदेवी मानायची आहे आणि तिच्यासमोर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी आपल्याला कुलदेवीला अर्पण करण्यासाठी लवंग लागणार आहेत. लवंग ह्या कुलदेवीला अतिशय प्रिय असतात, तर ह्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंग किती, तर तुम्हाला 2 लवंग घ्यायच्या आहेत. 2 लवंगा घेतल्यानंतर त्या तुटलेल्या नसाव्यात, फुटलेल्या नसाव्यात, त्याचं जे अखंड फूल असतं तर ते सुद्धा असावं. त्यानंतर तुम्हाला आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम ही लक्ष्मी प्राप्तीतील आणि आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर करण्यासाठीची अतिशय अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि कुलदेवीची ही खूप मोठी सेवा मानली जाते. तर हे 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला त्या 2 लवंगांवरती म्हणायचं आहे आणि ह्या 2 लवंगा तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जे फोटो आणि मूर्तीचं पूजन केलेलं आहे तर त्याच्या पायाजवळ तुम्हाला म्हणजेच टाकाच्या तिथे किंवा मूर्तीच्या तिथे तुम्हाला ह्या 2 लवंगा अर्पण करायच्या आहेत. नैवेद्य जर तुम्हाला करता आला तर नक्कीच तुम्ही तांदळाची खीर जर केली ना तर अतिशय उत्तम राहील आणि तो नैवेद्यसुद्धा तुम्ही अर्पण करायचा आहे. या 2 लवंगा ज्यावेळेस तुम्ही देवीला अर्पण करणार आहात ना तर त्यावेळेस देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, माझ्या घरातील जे काही अडचणी आहेत ना तर ते सर्व संपून जाऊ दे आणि तुझी कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती, माझ्या मुलाबाळांवरती राहू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. शक्य झालं तर तुम्ही देवीची ओटीसुद्धा भरू शकता जर तुम्हाला भरायची असेल तर. आणि त्यानंतर ही जे ओटीचं साहित्य आहे, आता ओटीच्या साहित्यामध्ये आपण काय ठेवतो तर ते पीस वगैरे असतं, त्यानंतर थोडेसे तांदूळ, बांगड्या असतात, त्यावर ते हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ओटी भरायची. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर ही ओटी तुम्ही परत घरामध्ये स्वतः यूज करू शकता, काही अडचण नाही आहे. त्याच्यानंतर ह्या लवंगांचं काय करायचं तर ह्या लवंगा अष्टमीच्या दिवशी पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर म्हणजे सोमवारी सकाळी उठल्यानंतर त्या लवंगा घ्यायच्या आणि त्या लवंगा ज्या आहेत तर त्या घरातील प्रत्येक व्यक्तीने थोड्या थोड्याशा तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला थोड्याशा खायला द्यायच्या आहे. थोडेसे तुकडे करून प्रत्येक व्यक्तीला खायला द्यायचे आहेत आणि ह्या भाजीमध्ये किंवा भातामध्ये टाकायचे नाही, ते डायरेक्टली आपल्याला सगट तशाच खायच्या असतात. त्यामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद असतो आणि ज्यावेळेस ह्या लवंगा आपण खातो तर आपल्या अवतीभोवतीची जी काही नकारात्मकता आहे तर ती संपून आपला जे एक ओरा आहे तर तो पॉझिटिव्ह होतो आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं, आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळत असतात. ज्यावेळेस कुलदेवीचा आशीर्वादाच्या स्वरूपात ह्या लवंगा आपण खात असतो तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.